अकोला जिल्ह्यासह तालुकाभरात काही किराणा दुकान व होलसेल दुकानात भेसळयुक्त खाद्य तेलाची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या भेसळयुक्त तेलामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. तरी संबंधित प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता ग्राहकांच्या जीवाशी खेळणाऱ्या दुकानदारावर कारवाई करावी. बार्शी टाकळी तालुक्यातील धामणदरी येथे संत सेवालाल महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा विविध कार्यक्रमांसह महाप्रसादाचे आयोजन केले होते. महाप्रसाद तयार करण्यासाठी सोयाबीन तेलाचा वापर करण्यात आला. त्या तेलामध्ये पाण्याची भेसळ असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात आले. या प्रसादाचे सेवन केल्याने गावातील बरीच मुले, महिला, पुरुष, वृद्ध आजारी पडले होते. 15 किलो पॅकिंगमध्ये असलेले 2 जार सोयाबीन तेल महाप्रसाद आयोजन समितीने बार्शी टाकळी येथील किराणा दुकानातून खरेदी करण्यात आले होते. याबाबत संबंधित सोयाबीन तेल उत्पादन करणाऱ्या जबाबदार यंत्रणेकडे ग्रामस्थांनी समस्या मांडली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. परिणामी या भेसळयुक्त तेलामुळे भविष्यात इतर कोणालाही बाधा होऊ नये व कोणताही गंभीर प्रकार घडू नये याची खबरदारी म्हणून ग्रामस्थांनी 22 फेब्रुवारी रोजी अन्न व औषध प्रशासन उपायुक्त अकोला यांचे कार्यालय गाठून रीतसर तक्रार दिली. याची दखल घेऊन भेसळयुक्त तेल उत्पादन करणाऱ्या कंपनीविरुद्ध कार्यवाही व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. या तक्रारीवर धामणदरी येथील अक्षय राठोड, शिवम जाधव, सचिन राठोड, मयूर राठोड, अजय चव्हाण, हर्षराज राठोड आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.